ही बघा, ही माझी 2 नंबर बहीण अनिता, ही माझी 3 नंबर बहीण वनिता, 5 नंबर इकडे बघ, ही 5 नंबर बहीण अंकिता. 4 नंबर आली नाही, 4 नंबर पुढच्या वर्षी येईल.
क्या कर रही हो? मुझे शर्म आ रही है.
सगळे ते कोणतं घेतले? हे बघा मंडळी, इथे आपली तंदुरी पण झाली ना, पोपटी पण झाली. अगं यांचं ना खातान कमी, गोंगाट जास्त. मग माझा अगं डोका उडवला यावी. यांना कवरी काय झाले चावी डायरेक्ट टाकली चावी. अय नक्ष, मार मार. तू पबजी खेळतो का? वायफाय नाही तर नेट आहे का कडा?
नेट पबजी काही ह्याच्या वाजतं, वायफाय वाजतं.
हा ग, मग तू खेळते का आता?
रिचार्ज आहे ना.
हा ग.
पण नुसतं नेट जास्त तुझं आता पटकन याचं.
काय करू सांग?
म्हणून ना, काही बी कर.
काही बी करू. तुला नेतो ते वायफाय वाल्याच्या ऑफिसमध्ये बसवत आहो, तिथं खेळ बघा अख्खा दिवस.
लगेच.
दात घसर, आंघोळ्या करा त्याला. इटल्या बनवल्या, नाश्ता करून जा.
मला 7 दिवसात भुया पाचचा रिमोट पाहिजे.
7 दिवसांका?
भुया पाचचा रिमोट पाहिजे म्हणून.
भुया पच्चा. बाबा बाबा, आता तो कुठले आणणार तुला? तो कल्याण जायला लागला पण मला द्यायला. बमचा यो बमचा.
पटकन या.
मुठवाल बमचा यो. चला, आता आपली पलटण सगळे जेवायला बसले. इकडं आमच्या आत्या आल्यात, वेल्याच्या आत्या आल्यात. बाबू येणार जेव. मी तो मोबाईल मध्ये गुंगले नुसता. बाबू, पार्टी करायची संध्याकाळी पोपटी. ये, मस्त पार्टी करायची आहे. थंडा प्यायचा आहे थंडा रात्री. रागले त्याला जाम. अगं यांचं ना खातान कमी, गोंगाट जास्त. मग माझा अगं डोका उडवला यावी. यावी आले ते अभ्यासच करतात. नोनर करायला तर अभ्यास होत वर्षातले. हे बघा, ही माझी 2 नंबर बहीण आहे का, तुम्हाला आता ओळख करून देतो ते पण. ही बघा, ही माझी 2 नंबर बहीण अनिता, ही माझी 3 नंबर बहीण वनिता, 5 नंबर इकडे बघ, ही 5 नंबर बहीण अंकिता. 4 नंबर आली नाही, 4 नंबर पुढच्या वर्षी येईल.
ही गौरी असतं बाबा दाखल लवकर. आणि मोनू गेलेला मावशीला आता त्याच्या. मोनू, रस्ता चालू केले का? पाईपलाईनचा रस्ता चालू केले? बरं अजय. आणि त्यांची पोरं आहे प्रीत, दोन नंबर बहिणीचा पोर. ही आता आले ना ही पाहुणे आज आले नाही. ही पाहुणी जुनी झाली, पुचाट झाली येऊन जुनी झाली आता. यांना कवरी काय झाली चावी डायरेक्ट टाकली चावी. आम्हाला तू येणार होत्या म्हणून आम्हाला त्या काही झाले. आणखी फोन लाव, फोन लाव. बाबू, इकडे बघ, आवरे मावशी झालेला आहे बाबू.
त्याला काय वाजले मावशी.
हो ना. चला मंडळी, आता आपण मस्त पोपटी घेऊ. तुम्ही पण या पोपटी घ्यायला, पण तुम्ही येता येता आमची पोपटी पण खपल ना, ब्लॉग पण खपल. दुसरा दिवस चालू होईल आपल्या ब्लॉगचा. आणि माझ्या आवाजामध्ये जाम प्रॉब्लेम झाले, घसा जाम दुखतो माझा. तर यांच्या पोरानं बोंबलून बोंबलून दुखवला माझा. चला मंडळी, आता इथं पोपटी करायची प्रोसेस चालू आहे. माझ्या बहिणीशी ना एकदम थंडी लागतं म्हणून पोपटी खावायची आज गरम गरम. आता हे चिकन जे ग त्या शिंगा टाकत्या, शिंगा जे शिंगा या थाल्यान टाक, थाल्यान नाही नाही थाल्यान टाक, पहिले मिक्स करायला लागेल ना. हो, धावल्या. कंच्या बाप्पा की जय. नव्या किचन वाल्या अंड्याची पिशवी. ओय, तिथे असेल जा दुसऱ्या भांड्यात थांब. त्याच्याने आता मसाला बिसाला टाक ना.
चिकन केवढं आणलं रे?
होय, 2 किलो, 2 किलो अजून तंदुरी करायची आहे. जे आता मसाला ना आलं टाक तुमच्या याच्याप्रमाणे. बाकी तिखट नका करू तर पोरा खाणार नाही. हे पकडू नको तिकड. तुझ्या जे आता लसूण पेस्ट वगैरे टाक ना याच्यात.
सगळी टाकू ना?
अर्धी ठेव. हे बघा मंडळी, आता याच्या चिकन वरती टाकल्या आणि शिंगा म्हणजे त्याच्यावर हळद, मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, या त्याच्यात आपल्या मिरी पावडर, थोडीशी मिरी पावडर टाक.
बस का?
वनिता, तिथे लिंबू आहेत बघ तिकडं, लिंबू आण दे. ते बघ तिथे लिंबू होते बघ. मिरी पावडर.
याच.
काही नाही एक दोन अजय लिंबू जे तुझं ना, तुम्ही बनवता ना. पी का टाक अर्धा अर्धा पाऊन टाक, नरल तो खा.
मीठ नाही
चिकन कमी पडेल.
चिकन का कमी बरं तवरा चिकन टायर भरले खाली. तंदुरी बनवायला आणले 1 किलो अजून तंदुरी पण बनवायची ना. तुझ्या बहिणीला तंदुरी खायची आहे. नव्या कुठे? नव्या, नव्याला तंदुरी द्यायची आज बनवून. बावडी झाली म्हणजे लगे पटकन.
बस का मीठ?
नाही, जे मीठ लागेल ना.
टाकू?
बाबू करशील मागे बाबू.
बस.
मागे बाबू, पुढे जरा, पुढे जरा.
केलेला.
अजय बच्चे ना, आता मिक्स करा त्या कोणतरी.
तेव्हा टाकली करा.
मिक्स कर. अशीच ना का अंकिता, तुम्ही कशी गेलती?
मिक्स करायचा, चिकनच मिक्स करायचा.
हा नाही ना, हा गो शिंगाणे मिक्स करायचे ना.
शिंगाणे मिक्स करायच्या.
हा? मंडळी, आमची चुकी झाली, आम्ही शिंगा पण मिक्स हे जाऊन त्याच्या शिंगाणा चावू लागेल माहिती आहे ते.
वा.
हे
मसाला त्याला लागणारच नाही चिकनला आता.
नाही नाही, आपली चुकी झाली, शिंगाणा करायला पाहिजे होतं, चिकनलाच मॅरिनेट करायला पाहिजे होतं नाही का?
मला चिकन लगेच शिंगा, चिकन शिंगा अंडी असं मध्ये मध्ये ठेवा.
तुला येते, तू किचन मध्ये गेले, तू किचन
या करून दे घेताना केली आता.
आम्हाला माहित नाही इथं बसलो.
ती तिकडे मोनूची सेवा करायला गेले, जिमशा आले ना पोपटी करायची तर. जे असू दे, चल, शिंगा अजून चविष्ट लागतील.
तू एक काम कर ना, तो मसाला तो पहिले मटण हातात पकड ते शिंगाला बघ.
मटन मॅरिनेट कर का शिंगाला नाही लागत असं.
हा.
हा जे हमारा चुकी हो गया मंडळी, माफ करा आम्हाला.
ते पिसानच चोलते.
मानून घे.
मानून घे, मानून. बघा बघा मंडळी, मी सांगता बरं चुकी झाली, शिंगा टाकल्या, माफ करा. ही सांगता मानून घ्या, बोलता मानून घ्या.
ये, ये, ये इथे.
डोकरी नोनारची डोकरी.
येतं वेळ काही.
तो नाही काही करी बाई, यांना तर दुकान माहिती भर लाग.
ये तू इकडे ये.
हे बघा, आता इथं तंदुरी घेतली मॅरिनेट करायला.
बस ना मी.
भज्जे तर पाके खारट करशील. हे बघा मंडळी, मस्त इथं चिकन पोपटी बनवायला घेतले, एकीकडे चिकन तंदुरी. आता
मच्छर किती बघा.
चिकनमध्ये हळद, मीठ, मसाला, लिंबू पिळून टाकलाय, अद्रक लसूणची पेस्ट आणि सगळं मॅरिनेट केले. पण आमची एक चुकी झाली का आम्ही शिंगाडा पण मॅरिनेट केला त्याच्यासोबत, चिकनच्या सोबत. चला जाऊन दे आता, जला दे जला. अर्धा टाका अर्धा, कसा कसा पसरू आहे का सगळी घर. हा जे जवळ जे तो <laughs> ना मार्काडे हो गॅस उचरल तरी होणार नाही.
बाबा तिखट लागेल.
यो इथं कपलेला तो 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 लिंबू पिल ना त्याच्यात. हा चे टक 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 टक. बज्जे आता भर ते हे अंडे आणली ना, भर या टक अर्धा.
अगं ते मारबिडीच्या पाण्याला चिकन नाही लागणार.
मग त्याच्यावर तर बनवायचं असतं, त्याचा तो कुत्रा कुत्रा मुतलेला पाणी त्याच्यात.
दाखव, दाखव ना पाला कसा.
यो मारबेटीचा पाला.
इकडे दे ना.
हा मंडळी, या पाल्याला आमच्या घर मारबेटीचा पाला बोलता ना ग, तुमच्या घर क बोलता ना बघा.
वास घेतला तरी.
कुत्रा मुतल्या येते का बस नाही ना, कुत्रा मुतल्याच वास नाही ना.
हे बघ ना, आवडा पाण्यात.
अजय तुझे अंकिता चिकन एकदम सगळं लागायचं ना त्या.
नाही, थोडा टाकून जमा, अर्धा टाकू ना?
अर्धा टक.
अंडी.
बारबेटीचा पाला ठेवा.
अच्छा, अर्धा टाक त्याच्यात ना, अंडी ठेव त्याच्यात अर्धी.
बिर्याणी कशी बनवतात तसं.
हा, असं.
गो भाई साहब, तुला का माहिती?
तुम्ही का जंगलवर?
हो ना.
माझ्या अंगावर. जे मॅरिनेट मी मसाले
आता अंडी ठेवू का? ते अंडी दिली त्यांची अर्धी. बहिणीची माझ्या आल्या पोपटी करायला कोपरला. तरी एक पावणे गेली आपली आमच्या आत्या. नको, चाव लागेल.
अंडी भाजी कशी असते, कवटा काढून.
ना, दवाची ती उकळून भाजी केली ना, तरी पण दवाची.
बाई बाई. याला बघ मजा आले. मोनू, आज सुट्टी घे, मावशी यायला जरा एन्जॉयमेंट करायची आहे.
म्हणजे काय झाली तो?
कामाला.
आता कसं?
तू संध्याकाळची जाते कामाला.
नको जाऊ.
त्याच.
त्याला सांग साहेबांना.
बरं, माझ्या मावशी आल्या.
ए मम्मी, तू पळपाड पहिले.
हो, जातात ना तू. ना तू केस कापायला कवा जाशील चिन्मय?
32 तारीख.
32 तारखेला.
तो एकच ते निघला.
ये, ये, कसं तो.
बापू, ये इकडे ये. मला चला.
आता काय पाला?
ये, पाला टाकू का बाय? आणखी?
हा, हा, पाला टाक आता. पाला टाक आता. अख्खा नको, नको, अर्धा टाक. ग याचा कवली याला. ए, तुला लोक हसतील आता व्हिडिओ मध्ये बघून शा. सांगते, अन्विक लढतं, सगळे हसतील तुला आता लोक.
आता काय?
हा, टाक आता त्या. ज्ञाना मार्का आत्ता बाहेर.
काय पाहिजे?
हो, जाऊ निघत मी.
असं तुम्ही सकाळी पैसे दिले का दुकानावर आला? हा?
नाही, नाही, काय आणलं का? खोकला होता याच्यानं.
दुकानात आला, पैसे दिले का?
त्यांना पण भूक लागली, करतील कुत्रे तरी.
मच्छर मच्छर की जाम होते.
लावली तर हिंदू दिवाळी पेटली.
अगं मच्छर कसं आहे?
बाहेर करता.
पेंडा आणायला पाहिजे होता, पेंडा.
मग मेन पेंडा कशी आग लागेल.
पेंडू पेंडू.
पेंडा आता कोणतं बाहेर धरला तुझं बघ.
केवणीला जायला लागलं पेंडा आणायला. आमच्या गावात पेंडा होतो.
त्याच्या त्या मरक्याच्या वर्षात लागेल ना.
टाकले तर ठेवले आतमध्ये.
टाकली का ही टाकल्या रे.
आतमध्ये कसं कर मकलला वरसा.
अनिता.
ते कागद लावले.
पोरा होती.
बाबा चक चक. थंडी आहे. ये इथं.
अगं भाट्या आहेत मगारी माझ्या सगळ्या. टाक ना दोन घे ना, आपल्याला खरंच लागल.
मावशी कोणला होती?
खरं झाली पाहिजे.
कोणी सिगरेट बा मारता? ए कोणी यार कुठली बा मारता ठरले. अरे मावशी बोल काहीतरी.
मंडळी, आता आम्ही घेतले मस्त पोपटी बनवायला आणि आता या ठेवले, मरका ठेवले आणि आता चारी बाजूची आग लावतो.
गरम नाही मावशी?
पोपटी फटाफट होल.
वरती ना टाकलं पोपटी.
पोरा आमची गौरी एक्साइटेड बघा पोपटी घ्यायसाठी.
पोपटी काय आहे ना, पोपटी बघायला.
पोपटी बघायची ग.
हा. और पाणी टाकायला.
पेटला पेटला, त्या पेटल्यावर आग लागेल.
त्याच्या मागे तसंच आहे.
करा ए जाग लवकर जा, करपलं जा इकडं करपलं. हे बघा मंडळी, इथे आपली तंदुरी बंद झाली ना पोपटी बंद झाली. पोरा बिचारीने ते टोपा टापा <laughs> अन्वी तू का तेल टाकायला आले का त्या तंदुरी वा? हा बाबू, हे बघ कशी बसले लाईन शीर. नक्ष तंदुरी घ्यायची ना? हा चला चला.
नेऊ पण नको तू ठेव.
आणि त्याचा पोऱ्या बघ बिचारा मग देवासारखा बसले बैठकीला तर म्हणून हे शाण्यासारखा बघतो. ही सगळी येरी येरी सगळी ही बघ कसं करते. सलाम करते का मला.
समर्थ बाबा.
नव्या बघा, नव्याला आम्ही कामाला लावली तिच्या.
नाही मी करतो हे ठेवतो.
दे मावशी जाऊ दे, मावशी करेल बघ. आमच्या लक्कीला पण द्या. हा तुम्हीच नका खाऊ, आमच्या लक्कीला पण द्या. तिकडे लक्की आता खाऊ भेटेला बापू. खालतो सीधा कर दिला असतात कसा. ए बघ सिल्वा किती भारी झाले पॅक एकदम. लक्की भेटेल ना, लक्की भेटेल. मावशी खाऊ घेऊन आले.
मोठी मावशी.
मोठी मावशी. इथे, इथे, इथे ठेव. मोठी मावशी खाऊ घेऊन आले.
ओ पाराला तो मारका.
काय गं, पेपर नाही मोठा पेपर.
नाही ते पायाचा फ्लेवर असतो जरा.
ए, मस्त पार झाली. शिजले का नाही?
कसं येतं?
भारी येतो वास.
टेंगी वास. टेंगी.
टाकू का आता कमी?
अगं, हे कर ना, शॉर्ट बनवून एक शॉर्ट.
वास.
सुगंध या फरशी बघ.
वास भारी येतो बाबा, ही पण बनवू.
ए, मोनूला ठेव, दादासला.
हो, ठेव.
त्यांची मरच्याने ठेवायला पाहिजे होती.
अरे, गरम गरम. आणू कोणत्या म्हणजे सध्या काम करते गरम.
बाबू, काय झाले तुझ्या?
बस, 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 या बस, या बस, बस.
बस, बस तिथे. हे जाम, हे जाम बरी झाली ग. आई, अजिबात नाही काही बोलले.
तू आली ना.
मीठ कमी आहे.
बाबा, बाबा, सॉरी हा बाबू, घे.
गरम आहे. गरम आहे. ए, कशी झाली सांगा, खाऊ ना सगळे जण, सगळ्यांना इथं कर.
मस्त.
मस्त.
मस्त. मस्त. एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
वनिता कशी झाली सांग, अनिता कशी झाली सांग.
मस्त झाले.
भारी.
आणखी ना तू पण सांग.
याला कधी परत?
अगं, दोन अंडी आहे, दोन अंडी कर.
शिंगाकार, चिकनदार.
दोन अंडी घातली होती तिथं.
येते ना.
हो, तुला पण, तुला पण अंडी.
नाही, आवरा.
कमी सगळे ते कोणत्या घेतले?
ते.
घे, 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 घे.
गरज कशाला?
एक दे ना.
अंडे ठेव, अंडे ठेव. इकडे बघा, कशी आमची मस्त पोपटीची पार्टी चालू आहे. तुम्ही पण या मंडळी. मला पण दाखवू लागलं बरोबर. सर, ते तिकडे जाऊ शांती लागली मम्मी.
ये जाम भरल्या उचला गेला ते.
बाबू तिकडे जात. बाबू तिकडे जात.
थंडीच्या गला यांना या बदल अंडा बदल लावले.
धर. हे गलास दे रे इकडे.
हो, ठेवू ना.
गलास दे रे बाबू तिकडच्या.
ग्लास दे ते.
एक नंबर झालं. कसं लागलं तुला अंडा?
एक नंबर.
आवरा काही, मीठ कमी नाही, बरोबर वाटतं.
आणखी ना. मस्त. मस्त आहे ना? सगळ्यांना आवडला की
कसा बोलला लगेच? तुम्ही काय या?
बोलला कसा तुम्ही लगेच?
इकडे बघा. तंदुरी कपड्या आले बघा पोऱ्या माझा.
भार लागते.
बोटात सगळ्या.
जाम भारी झाली.
मीच खाता आता. यांचा पनीरचं चालले ना. चिवा आमची झाडू मारत बघ. चिवा आमची कवडी कामाची आहे ना. चिऊ नवऱ्याच्या ते गेल्यावर जाम काम करील. सासू सासरा खुश चिऊला बघून जा.
मावशी काय बोलते?
बघ ना, बरोबर धरला.
तिचा अगं जाम लक्ष कामावर.
मोबाईल तर मुंबई.
तर जाम लक्ष आहे तिचा कामावर काही.
बरोबर आहे.
याचा बघा, याचा कवरा जीव ओतून झाले बघा इकडे, प्रेम जीव सगळा. तू तिथे ठेव, मत आहे आपले.
हा हा, मग ती कशी बनवायची?
हे बघा, याचा बघा. नकुली बाबूजी, नकू बाबूजी नुसती पंचायत झाली 2-3 दिवस. पोरा जाम गोंगाट घालतात ना, त्यानंतर डिस्टर्ब होती, झोपात पण नाही त्याला भेटत.
2-2.5 लिटर दूध होता.
चला, आता मस्त आम्ही जेवतो. पोपटी बिपटी खाऊन झाली आमची आणि तंदुरी पण खाली, मस्त लागली, एकदम भारी लागली. बहिणीला पण जाम आवडली, पोरांना जाम मज्जा आली तंदुरी आणि पोपटी खाऊन. <laughs> आता मस्त अंड्याची भुर्जी बनवली आणि भाकऱ्या. टेमकरची बहीण आज आली ना, मग ती भाकऱ्या घेऊनच आली. तिने सकाळीच फोन केला की ताई, भाकरी वगैरे बनवू नको, मी सगळं घेऊन येते. मग ती भाकरी बिकरी सगळं घेऊन आले. सुकी मच्छी पण आणली तिने. बाजारातून जाऊन सुकी मच्छी घेऊन आलेली ना, तर ती बोलली, ताई, तुझ्यासाठी पण सुकी मच्छी घेऊन आली मी.
केल्या पुरी भारी लागत असेल.
<laughs> आणि माझी एक बहीण आली नाही, नाजुका 4 नंबर बहीण नाही आली.
नाही नाही. ये.
ती बोलली मी कधीतरी येईन.
काय करते तू?
तर आता या तिघी जणी तर आल्यात. तुम्हाला नाजुकाला पण मी दाखवेन ना, का नाजुका माझी 4 नंबर बहीण आहे, ती नाही आली.
कवा तरी तिकडे आता बसले जेवण.
तिची पण लवकरच तुम्हाला भेट करून देईन मी.
काय गे?
आणि माझ्या बहिणी बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की ताई, तुझी फॅमिलीमधली सगळ्यांची ओळख करून दे.
माझ्या पोरांना पनीर
तर आता माझ्या बहिणींची तर तुम्हाला ओळख झाली, फक्त एकच बहिणीची ओळख नाही करून दिली, तिची पण लवकरच ओळख होईल तुम्हाला.
इथे ये. बाबू, मांडी वर मावशीला बसू दे. थांब, तू इथं बस.
आणि भावाची, बाबाची आणि आईची त्यांना पण भेटते तुम्हाला.
इथं राहू दे, मी घेते. तू तिथं बस.
मी दत्त जयंतीला जाईन तेव्हा ब्लॉग बनवेन.
त्यांना उठ ना, म्हणजे देवांच्या इकडे बस, त्या पाहुण्यांच्या इकडे मावशीला बस.
अगं अंकिताच्या पोरी अख्खं देव माझं हे करून ठेवलं, देवारा बिवारा तिचा पोऱ्या ती देवाना खटाला नाही. तुम्ही तिघा उमा झाला तर देवाना माझ्या घालण्या अंतान फुला ठेवताना देवाच्या डोक्यावर.
डोक्यावर नाही ठेवायची.
नक्ष नक्ष एक चू नाही एक आणविक तिघा विकालना जाम त्रास दिला माझ्या देवाना ग. उचलतान खेळवतान देवाना ना बाबू. येरी सोंगा, येरी सोंगाई चू चू जेला ग.
लकीचा खास मित्र.
अंकिताच्या पोऱ्याने अंकिताला उमा सांगला, उमा सांगितला.
नाही, त्याला झोपायचं. आई पण रात दाखवायची आहे, तुम्ही झोपा. रातभर.
रातचे अख्खी रात गप्पा मारायच्यात. याच्या अग लक्षात सुरतच्या चावला नाही गेलतो, 6 वाजेपर्यंत जागी होतो.
आवडलं तर.
मार्गेश, तू, मी, तिघा जण ना आपण
तुझी नवऱ्याला माझी माझा नवरा मला जाम हसतो.
6 वाजेपर्यंत जागी होतो आम्ही. मंडळी, आज आम्ही दिवसभर खूप धम्माल मस्ती केली आणि ते सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि माझ्या आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजत असेल की मी किती एन्जॉयमेंट केलेली आहे माझ्या बहिणींसोबत. तर आता ब्लॉगचं करते मी एंड. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.